सिद्धार्थ सीमा चांदेकर हा मराठी सिनेसृष्टीतला एक बहुगुणी, देखणा आणि प्रेक्षकांच्या मनात घर करणारा अभिनेता आहे. चौदा जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी पुण्यात जन्मलेला सिद्धार्थ हा लहानपणापासूनच अभिनयाची आवड असलेला मुलगा होता. त्याचं बालपण पुण्याच्या सदाशिव पेठेत गेले आणि एस बी कटारिया हायस्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण करून पुढे सर परशुरामभाऊ महाविद्यालयातून त्याने पदवी संपादन केली. त्याचे आईवडील लहानपणीच विभक्त झाले आणि आई सीमा चांदेकर, ज्या स्वतः अनुभवी अभिनेत्री आहेत, यांनी त्याचं व त्याच्या बहिणीचं संगोपन केलं. त्यामुळेच आईप्रेम आणि अभिनयाची ओढ त्याच्या जीवनात लहानपणापासूनच घट्ट रुजली. शाळेत असताना त्याने अटक मटक चवळी चटक या नाटकात बालकलाकार म्हणून पहिलं पाऊल टाकलं आणि नंतर विविध बालनाट्य, एकांकिका स्पर्धा, पुरुषोत्तम करंडक, फिरोदिया करंडक यामध्ये भाग घेतला. कॉलेजमध्ये असताना त्याचा ग्रीक हिटलर या ग्रुप थिएटरशी संबंध आला आणि यामुळे त्याला व्यावसायिक रंगभूमीचे धडे मिळाले. त्याची कारकीर्द लहानशा भूमिकेतून हिंदी चित्रपट हमने जीना सीख लिया उन्नीस सौ बानवे में सुरू झाली, पण खरी ओळख त्याला मिळाली ती अग्निहोत्र दोन हजार आठ या मालिकेतल्या नील अग्निहोत्रीच्या भूमिकेमुळे. ही भूमिका इतकी लोकप्रिय झाली की त्याला मटा सन्मान पुरस्कार मिळाला. त्यानंतर त्याने मराठी चित्रपटसृष्टीकडे वळून धोंडा, पोपटपंची, बालगंधर्व, लग्न पहावी करून, सतरंगी रे, दुसरी गोष्ट, बावरे प्रेम हे अशा चित्रपटांमध्ये अभिनय केला. त्याच्या क्लासमेट्समधील भूमिकेने त्याला चॉकलेट बॉय ही ओळख दिली, तर ऑनलाईन बिनबाईन, वजनदार, पिंडदान आणि गुलाबजाम या सिनेमांनी त्याची गंभीर, परिपक्व आणि आशयघन कलाकार म्हणून ओळख निर्माण केली. गुलाबजाममध्ये सोनाली कुलकर्णीसोबत त्याचा अभिनय समीक्षकांनी विशेष कौतुकाने गौरवला. त्याच्या वैयक्तिक आयुष्याकडेही प्रेक्षकांचे लक्ष होते. तो अभिनेत्री मुग्धा परांजपेसोबत सात वर्ष रिलेशनशिपमध्ये होता. त्यानंतर त्याचं नाव रसिका सुनील व मृण्मयी देशपांडे यांच्यासोबत जोडले गेले, पण अखेरीस दोन हजार अठरामध्ये त्याने अभिनेत्री मिताली मयेकरसोबतचं नातं जाहीर केलं आणि दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी विवाह केला. दोन हजार अठरा नंतरच्या काळात त्याने झिम्मा दोन, श्रीदेवी प्रसन्न, ओले आले यांसारख्या सिनेमांतून आणि मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद या शोचं सूत्रसंचलन करून आपली बहुमुखी प्रतिभा दाखवली. दोन हजार पंचवीसमध्ये तो हेमंत ढोमे दिग्दर्शित फर्स्ट क्लास दबाडेमध्ये अमेय वाघ व क्षिती जोगसोबत दिसला, तर ओटीटीवरील एक हाताचा अंतर या मालिकेत तो आधुनिक नातेसंबंधांची गुंतागुंत मांडताना झळकणार आहे. लहान पडद्यावरून मोठ्या पडद्यापर्यंत, हलक्या फुलक्या भूमिकांपासून ते गंभीर व भावनिक व्यक्तिरेखांपर्यंत सिद्धार्थने आपल्या अभिनयातील विविध छटा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्या आहेत. आज तो मराठी चित्रपटसृष्टीतला एक विश्वासार्ह, लोकप्रिय आणि तरुणाईचा आवडता अभिनेता मानला जातो आणि त्याच्या पुढच्या प्रवासाकडे सर्वांचे डोळे लागले आहेत.